स्वतःवरचा विश्वास भाग दोन. पुण्यातील ओमकार जोशीची इनोव्हेट इंजिनिअरिंग सोल्युशन आता प्रसिद्ध कंपनी झाली होती. मोठ्या प्रोजेक्ट्स, चांगलं ऑफिस, शेकडो कर्मचारी. पण तरीही ओमकारचा आत्मा तोच साधा, गावातून आलेला मेहनती मुलगा. एका सकाळी तो ऑफिसमध्ये पोहोचला, पण त्याचं मन शांत नव्हतं. कंपनी मोठी झाली होती, पैसा आला होता, सगळं होतं. पण त्याला काहीतरी अपूर्ण वाटत होतं. त्याला आठवलं त्या काळातील तो स्टेशनवर झोपलेला दिवस, जेव्हा त्याच्याकडे वीस रुपयेच होते आणि आता त्याच्याकडे कोट्यवधीचं साम्राज्य होतं. पण तो विचार करत होता, मी फक्त स्वतःसाठी जगलो. आता कुणासाठी तरी काहीतरी करायला हवं. त्या क्षणानं त्याच्या मनात एक नवीन स्वप्न जन्माला आलं, ओमकार फाउंडेशन. त्याने ठरवलं, मी अशा विद्यार्थ्यांना मदत करणार ज्यांच्याकडे स्वप्न आहेत पण साधन नाहीत. त्याचं स्वतःचं अनुभवाचं झाड त्याला हे शिकवत होतं, गरिबी ही अडथळा नाही, फक्त योग्य संधीची कमतरता आहे. त्याने आपल्या टीमला सांगितलं, आपण महिन्याला काही टक्के नफा समाजकार्यासाठी वापरणार आहोत. आणि पहिलं पाऊल म्हणजे फ्री टेक्निकल ट्रेनिंग प्रोग्राम सुरू करणे हे होतं. कंपनीतले सगळे कर्मचारी आधी थोडे चकित झाले. काहींनी विचारलं, सर, हे फायदेशीर ठरेल का? ओमकार हसला आणि म्हणाला, फायदा पैशात नाही, पण मनात मात्र नक्की होईल. आपण एकाही मुलाला योग्य दिशा दिली तरी तो हजारो जीवन बदलवेल. फाउंडेशनच्या पहिल्या बॅचमध्ये वीस विद्यार्थी होते. कुणी शेतकऱ्याचा मुलगा, कुणी गावातली मुलगी. पण सगळ्यांच्या डोळ्यात एकच तेज होतं, आम्ही काहीतरी करू शकतो. ओमकार दररोज काही तास स्वतः त्या मुलांना शिकवायचा. त्याचं शिकवणं हे केवळ पुस्तकापुरतं मर्यादित नव्हतं, तर जीवनाचे धडे देणारं होतं. तो म्हणायचा, जेव्हा जग म्हणतं तू नाही करू शकत, तेव्हा तू स्वतःला सांग, मी करू शकतो. एक दिवस त्याने मुलांना विचारलं, तुमचं सर्वात मोठं स्वप्न काय आहे? एका मुलीने सांगितलं, सर, मला डॉक्टर व्हायचं आहे. ओमकार म्हणाला, तर मग आजपासून तू डॉक्टर आहेस. आता फक्त त्याचं प्रमाणपत्र मिळवायचं आहे. त्या शब्दांनी सगळ्यांच्या डोळ्यात चमक आली. ती मुलगी होती मिनल गावडे. ती गावातल्या एका चाळीत राहायची. आई बिडी बनवायची आणि वडील रोजंदारीवर काम करायचे. मिनलची कहाणी ओमकारच्या मनाला भिडली. ती रोज दोन तास पायी चालत वर्गात यायची आणि नेहमी पहिल्या बाकावर बसायची. एका दिवशी ओमकारने तिला विचारलं, मिनल, तू एवढी मेहनत का करतेस? ती म्हणाली, सर, माझ्या घरात कुणी वाचलं नाही. मी पहिली आहे जिला वाचायला मिळतंय. मी जर यशस्वी झाले तर माझं संपूर्ण घर बदलेल. ओमकार त्या दिवशी शांत झाला. त्याला स्वतःच्या जुन्या दिवसांची आठवण झाली, जिथे तो स्वतः असाच बोलत होता. त्याने मनाशी ठरवलं, मिनलसारख्या मुलांसाठीच तर मी फाउंडेशन सुरू केलंय. सहा महिन्यांनी ओमकारच्या फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी छोटा रोबोट प्रोजेक्ट तयार केला, जो प्रोजेक्ट शहरातल्या स्पर्धेत सादर केला गेला आणि पहिलं बक्षीस मिळवलं. त्या दिवशी मिनल मंचावर उभी राहिली आणि म्हणाली, माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी माझ्या आई-वडिलांना अभिमानाने हसताना पाहिलं. ओमकारच्या डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला, हीच माझी कमाई आहे. त्या स्पर्धेनंतर कंपनीत नवी उमेद आली. मीडिया मुलाखती घेऊ लागली. वृत्तपत्रात हेडलाईन आली. गावातील फाउंडेशन गरीब विद्यार्थ्यांना देते नवीन दिशा. पण जीवन नेहमी सरळ रेषेत नसतं. पुढच्या वर्षी कंपनीला मोठं नुकसान झालं. एक मोठा प्रोजेक्ट फेल झाला. क्लायंट्सने पैसे रोखले आणि गुंतवणूकदारांनी हात झटकला. कर्मचारी घाबरले. एकाने विचारलं, सर, आपण फाउंडेशन बंद करावं का? आता कंपनी वाचवणं महत्त्वाचं आहे. ओमकारने थोडं शांत बसून विचार केला आणि म्हणाला, नाही. कंपनी पुन्हा उभी राहू शकते. पण जर आपण आपला उद्देश गमावला तर पुन्हा आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकावं लागेल. त्याने स्वतःच्या बचतीतून फाउंडेशन चालू ठेवलं. रात्री तो ऑफिसमध्ये बसून नवी योजना तयार करत राहिला. एक दिवस त्याच्या एका जुन्या क्लायंटचा फोन आला. ओमकार, तुझ्या प्रामाणिकपणावर आमचा विश्वास आहे. आम्ही तुला नवीन प्रोजेक्ट देतो. ती संधी पुन्हा कंपनीला उभं राहण्यासाठी पुरेशी ठरली. काही महिन्यांत कंपनी पुन्हा नफ्यात आली. तीन वर्षांनी ओमकार पुन्हा आपल्या गावात गेला. गावातली शाळा पाहिली. तुटलेले बाक, जुना फळा, फाटलेली पुस्तके. तो सरळ मुख्याध्यापकाकडे गेला आणि म्हणाला, मला ही शाळा नव्याने उभारायची आहे. मुख्याध्यापक आश्चर्यचकित झाले. पण ओमकार, एवढा मोठा खर्च तुम्हाला परवडेल का? ओमकार हसला. मी जे इथे शिकलो तेच माझे आयुष्य बनलं. आता या शाळेतून अजून ओमकार घडवायचे आहेत. काही महिन्यांतच शाळेचं स्वरूप बदललं. नवीन संगणक वर्ग, प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि एक मोठा फलक लावण्यात आला. स्वतःवर विश्वास ठेवा. ओमकार जोशी फाउंडेशन.
दरम्यान मीनल डॉक्टर झाली आणि ती आता एका हॉस्पिटलमध्ये ट्रेनिंगवर होती. एका दिवशी मीनल ओमकारच्या कंपनीमध्ये आली आणि म्हणाली, सर, माझं स्वप्न पूर्ण झालं, पण आता माझं पुढचं स्वप्न आहे. मी सुद्धा गरीब विद्यार्थ्यांना शिकवणार, त्यांची मदत करणार, त्यांचे मोफत उपचार करणार. ओमकार म्हणाला, मीनल, तू जे बोलतेस ना, तेच खरी क्रांती आहे. कारण जेव्हा आपण शिकतो तेव्हा जग बदलत नाही, पण जेव्हा आपण इतरांना शिकवतो तेव्हा जग बदलतं. त्या दिवशी ओमकारने फाउंडेशनचा टीच फॉर चेंज कार्यक्रम सुरू केला, जिथे जुने विद्यार्थी आता नव्या मुलांना शिकवू लागले. वर्षानुवर्षे गेली. ओमकारचं नाव फक्त उद्योगपती म्हणून नव्हे, तर प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पण त्याचं जीवन अजूनही साधं होतं. सकाळचा वेळ वाचनात, दुपारचं ऑफिसमध्ये आणि संध्याकाळी फाउंडेशनच्या वर्गात तो कार्यरत असायचा. एका पत्रकाराने त्याला विचारलं, सर, आपण इतकं काही मिळवलं, पण अजूनही एवढे साधे का? तो शांतपणे म्हणाला, कारण यश म्हणजे मोठी गाडी, मोठं घर नाही. यश म्हणजे कोणाचं आयुष्य थोडं चांगलं बनवणं आहे आणि मी ते रोज करत असतो. एका दिवशी ओमकार गावातल्या शाळेत गेला. त्याने मुलांना विचारलं, कुणाला माहीत आहे का मी कोण आहे? एका छोट्या मुलाने हात वर केला आणि म्हणाला, आपण ते आहात जे सांगतात, स्वतःवर विश्वास ठेवा. ओमकार हसला आणि त्याच्या डोळ्यात समाधानाचं पाणी आलं. त्याने मनात म्हटलं, आता माझं काम पूर्ण झालं, कारण माझा संदेश पुढच्या पिढीपर्यंत पोहोचला आहे. त्या दिवशी सूर्यास्त सुंदर होता, पण ओमकारच्या आयुष्यात तो सूर्यास्त नव्हता. ती एका नवीन पहाटेची सुरुवात होती. स्वतःवरचा विश्वास ही फक्त एका व्यक्तीची कथा नाही, ती प्रत्येक अशा माणसाची आहे ज्याने अंधारात प्रकाश शोधला, ज्याने स्वप्न पाहिली आणि ती पूर्ण करण्यासाठी थांबला नाही. जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस, तेव्हा जग तुझ्या पावलांखाली वाकतं. ओमकारने आयुष्यभर शिकवलं, पैसा येतो जातो, पण विश्वास कायम राहतो. स्वप्न मोठी असावीत, पण हृदय त्याहून मोठं. आणि यशाचं खरं सौंदर्य तेव्हाच असतं, जेव्हा आपण ते इतरांसोबत वाटतो.